नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेत सतत ट्विस्ट येत असतात. मालिकेचे कथानक आणि एजे व लीला ही पात्र प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. आता या मालिकेत यश व श्वेताच्या लग्नाची तयारी सुरू असल्याचे दिसत आहे. हे लग्न स्वतः एजेने ठरवलं आहे. मात्र यशचे प्रेम लीलाची बहीण रेवतीवर असते. मात्र दुर्गाच्या दबावामुळे यश आणि रेवती एजेला खरं सांगत नाहीत. आता मात्र मालिकेत ट्विस्ट येणार आहे. झी मराठी वाहिनीवरील सोशल मीडियावर नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोच्या सुरुवातीला रेवती दवाखान्यात असून एजे तिला भेटायला गेला आहे. रेवती रडत असून जे तू मला सांगितलं नाहीस ते तुझ्या अश्रूंनी मला सांगितलं असे एजे तिला म्हणून तिचे अश्रू पुसतो. तो तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतो, तुझ्या पुढे माझा शब्द, माझं प्रॉमिस, सगळ्यांची व्हॅल्यू झिरो आहे. दुसरीकडे यश आणि श्वेताचा साखरपुडा चालू असल्याचे दिसत आहे. गुरुजी सांगतात, आता दोघांनी एकमेकांना अंगठ्या घाल्या. तितक्यात वेश बदलून लीला येते आणि थांबा असे म्हणते. कसला तरी धूर करते. थोड्या वेळाने सर्वांच्या लक्षात येते की यश जागेवर नाही. लक्ष्मी दुर्गाला म्हणते, वहिनी यश कुठे आहे? त्यानंतर दुर्गा यशला हाक मारताना दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने एजे रेवतीचं मन ओळखणार पण लीला वेगळीच खेळी खेळणार अशी कॅप्शन दिली आहे. मालिकेत दाखविल्याप्रमाणे काही दिवसांपूर्वी एजे बरोबर ठरलेलं लग्न मोडले याचा त्रास होत असल्याचे सांगत श्वेता एजे समोरच आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे एजेला तुरुंगात देखील जावं लागते. एजे बाहेर आल्यानंतर श्वेता त्यांची माफी मागते. एजे तिच्या लग्नाची जबाबदारी घेतो आणि तिचे लग्न यश बरोबर ठरवतो. मात्र यशचे प्रेम लीलाची बहीण रेवतीवर असते. लीला रेवतीची समजूत काढते आणि तिचे प्रेम यशवर आहे हे एजेला सांगण्यासाठी तयार करते. त्या एजेकडे जात असतात. याचवेळी लीला आणि रेवतीचा अपघात होतो. दोघींना दवाखान्यात दाखल केले जाते. एजे त्यांना भेटायला येतो. लीला त्याला म्हणते, हा अपघात कोणी केला आहे हे मला माहीत आहे. या दरम्यान मालिकेत पुढे काय होणार, सत्य समजल्यानंतर एजे आणि लीला एकत्र येणार का की पुन्हा त्यांच्यात भांडणं होणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. श्वेताचे सत्य सगळ्यांसमोर कसे येणार आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असल्याचे दिसत आहे. आपल्याला लीलाची युक्ती कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.